भ्रष्टाचार पे हल्ला बोल, भ्रष्टाचार पे हल्ला बोल, गुंडेशाही पे हल्ला बोल, भ्रष्टाचार पे हल्ला बोल, महानगर पालिका पे हल्ला बोल, महानगर पालिका पे हल्ला बोल, गुंडागिरी पे हल्ला बोल, गुंडेशाही पे हल्ला बोल, भ्रष्टाचारशाही पे हल्ला बोल, जोर से बोल हल्ला बोल, बोल दलित हल्ला बोल, बोल दलित हल्ला.
मुंबईमध्ये दरवर्षी पावसाळ्यामध्ये अनेक निष्पाप मुंबईकरांचे बळी जातात आणि वर्षानुवर्ष आम्ही लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे की सव्वीस जुलै दोन हजार पाचमध्ये असाच एक मोठा पूर मुंबईला आला आणि त्याच्यानंतरला मुंबई प्रशासनाने याच्यातून काय बोध घेतला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. गेल्या वर्षी आमच्या पवईमधील एक बनसोडेबाई अशीच मॅनहोलमध्ये पडून मेली, त्यावेळेला सुद्धा आम्ही आंदोलन केलं होतं आणि आज पुन्हा एकदा आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे धडाडीचे कार्यकर्ते असलेले आदरणीय लालू कांबळे साहेब यांचा दुर्दैवी या ठिकाणी खड्ड्यामध्ये पडून मृत्यू झालेला आहे. याला बीएमसी प्रशासन जबाबदार आहे. आता याच्यापूर्वी सांगितलं की रस्त्यावरती गणपतीचे मंडप मारायला असताना खड्डे पाडले तर आम्हाला फाईन मारली जाते. आम्ही मुंबईमध्ये टॅक्स भरतो आणि मुंबईमध्ये टॅक्स भरत असताना आमचा एक निष्पाप माणूस आज त्या ठिकाणी गेलेला आहे. ह्याला जबाबदार बीएमसी प्रशासन, इथले कॉन्ट्रॅक्टर यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्यांच्यावरती तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे आणि नुसती नोकरी मिळून नसून त्यांना आर्थिक भरपाई दिली पाहिजे, जेणेकरून याच्यापुढे अशा पद्धतीचे मुंबईमध्ये खड्ड्यावरती लवकरात लवकर खड्डे बुजवण्याचं काम कॉन्ट्रॅक्टरनी करावं. आणि याच्यामध्ये निश्चितच मुंबईतला सामान्य माणूस दरवर्षी मरतोय, याच्यासाठी प्रशासनाने चांगली एक उपाययोजना केली पाहिजे. आणि आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने छायाताई खंडागळे, संजय भाऊ आणि आमच्या आरपीआयच्या सर्व शिष्टमंडळांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज आंदोलन करत आहोत. आम्ही मुंबई महानगरपालिका इशारा देत आहोत की जर लालू कांबळेंच्या कुटुंबियाला न्याय मिळाला नाही तर आम्ही मुंबई महानगरपालिकेवरती आरपीआयचा धडक मोर्चा आम्ही या ठिकाणी काढू.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.